चला गच्चीवरील बागेतला आजचा भाजीपाला तोडूया. तर आज माझी मुलगी तोडणार आहे भाजीपाला आणि मी शूट करत आहे. तुम्ही पाहू शकता इथे काकडी किती छान आलेली आहे. तर मस्त अशी मोठीच्या मोठी काकडी तोडून घेतलेली आहे. तर आता इथे सुद्धा एक काकडी आहे, पण ती अशी थोडी फोल्ड झालेली आहे, वाकडी झालेली आहे, तर ती पण तोडून घेते. तर आज आपल्याला 2 काकड्या मिळालेल्या आहेत. आता अजून पुढचा भाजीपाला तोडू. तर इथे भेंडीला सुद्धा भरपूर भेंडी लागलेली आहे. तर सर्व भेंडी आता तोडून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता किती छान ताजी आणि मस्त अशी तयार झालेली आहे भेंडी. खूप जास्त मोठी नाही आणि छोटी नाही, अशी मस्त कोवळी कोवळी भेंडी आहे. तर बरीच भेंडी लागलेली आहे. आता सर्व भेंडी तोडून घेत आहे. इथे एक मोठी भेंडी आहे, ती पण तोडून घेते. तर हे पहा, इतकी छान अशी भेंडी मिळालेली आहे. अजून भेंडीची बरीच झाडं आहेत, ती पण त्याची पण भेंडी तोडून घेऊ. तर इथे शेवग्याचं झाड आहे ना, त्याच बकेटमध्ये ना भेंडीसुद्धा आहे, तर त्यालासुद्धा भेंडी आहे, त्या पण तोडून घेऊ. तर मुलीला फार आवडतं असं भाजीपाला तोडायला, त्यामुळे आज ती आलेली आहे व्हिडिओमध्ये. तर एवढ्या भेंड्या मिळालेल्या आहेत या पण बकेटमध्ये. तर टोटल 9 भेंडी मिळालेली आहे आपल्याला आणि 2 काकडी. तर छान असा आपला ताजा ताजा भाजीपाला आता एवढा तोडलाय. आता पुढे अजून काय मिळते पाहूया. वालघेवड्याच्या शेंगा आहेत, तर आता हा घेवडासुद्धा तोडून घेऊ. बऱ्याच लागलेल्या आहेत शेंगा, त्या पण तोडून घेत आहे मुलगी माझी. तर कुंडीत काही खूप जास्त काही भाजीपाला मिळत नाही, पण जो मिळतो ना त्याचा एक वेगळाच आनंद असतो आणि मुलांनाही माहिती होती भाजीपाल्याची. उरलेल्या सर्व शेंगा आता मुलगी तोडत आहे. तर तिला हाताने तोडता येत नाही म्हणून तिने कात्री आणलेली आहे. तर या वेलाला सुद्धा भरपूर शेंगा लागलेल्या आहेत आणि याआधीही मी बऱ्याच वेळा तोडलेले आहेत. तुम्ही जर माझे मागचे व्हिडिओ नसतील पाहिले तर तुम्ही नक्की पहा. तर मी दिवसाआड व्हिडिओ टाकत असते माझ्या या यूट्यूब चॅनलवर. एक दिवस गार्डनचा व्हिडिओ असतो आणि एक दिवस रेसिपीचा. तर तुम्ही माझे रेसिपीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते सुद्धा पहा. आणि माझ्या बऱ्याच रेसिपी व्हायरल झालेल्या आहेत आणि माझे गार्डनचे व्हिडिओसुद्धा व्हायरल झालेले आहेत. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन नक्की पहा. तर आता वालघेवड्याच्या शेंगा तोडून झाल्या, आता मिरच्या तोडूया. तर जेवढ्या जेवढ्या मोठ्या झालेल्या आहेत त्या सर्व मिरच्या माझी मुलगी तोडून घेत आहे.
तर बऱ्याच एकाच रोपाला तुम्ही पाहू शकता किती मिरच्या लागलेल्या आहेत आणि त्या सर्व तयार आहेत. तर हे पहा, एवढ्या मिरच्या तोडलेल्या आहेत. आता शेजारीच पालकचं सुद्धा आहे आणि तिथेच टोमॅटोसुद्धा आहे. तर आता पालकची पानं तोडून घेते. मी बऱ्याच वेळा तोडलेली आहे या कुंडीमधली, म्हणजे बकेटमधली पालकची पानं कापून घेतली ना पुन्हा पुन्हा येता येते. नवीन नवीन पानं उगवत आहेत, परत ती मोठी झाली की ती कापून घेतली की पुन्हा उगवता येते. तर पालक बऱ्याच वेळा निघतो, एकदा लावला ना बऱ्याच वेळा तोडता येतो आपल्याला. तर पालक पण छान तोडून झाला, हिरवागार मस्त ताजा ताजा पालक तोडून घेतलेला आहे. अजून बऱ्याच कुंड्यांमध्ये पालक आहे पण तो लहान आहे अजून. आता जेवढी मोठी पानं आहे तेवढी सर्व तोडून घेत आहे मुलगी. तर हे पहा, एवढा पालक मिळालेला आहे. तर भेंडी, पालक आणि काकडी आणि वालीच्या शेंगा आणि मिरची, वालघेवड्याच्या शेंगा आणि मिरची एवढं आपण तोडलेलं आहे. आता फुलंसुद्धा आहेत तर ती पण तोडून घेऊ. तर गुलाबाला पण रोज फुलं येत आहेत आता. तर आज 2 मिळालेली आहे गुलाबाची फुलं. इथे मखमल झेंडू आहे ना, त्यालासुद्धा भरपूर फुलं लागलेली आहे. आता झेंडूची फुलं तोडून घेत आहे. तर बऱ्याच कुंड्यांमध्ये आहे मखमल झेंडू आणि खूप सुंदर याचा वास येतो आणि दिसायला पण खूप छान दिसतात, हळद कुंकूसारखं. तर आता एवढी तोडलेली आहे. इथे जास्वंद पण आहे, गुलाबी जास्वंद, ती पण तोडून घेत आहे मुलगी. आज मी तोडणार भाजीपाला आणि फुलं, फक्त मला जास्त व्हिडिओमध्ये दाखवू नको अशी म्हटली मुलगी माझी, त्यामुळे त्याचा चेहरा दाखवून दिला नाही तिने मला स्पष्ट. तर एवढी आता जास्वंदीची पण फुलं मिळालेली आहे आणि इथे पांढरी फुलं पण आहे, ती पण तोडून घेत आहे. शेजारीच दोडक्याचा सुद्धा वेल आहे आणि सोनचाफ्याचं सुद्धा झाड आहे आणि लिंबाचं सुद्धा झाड आहे. तर लिंबाला सुद्धा छान लिंब लागलेली आहे. आता एवढी पांढरी फुलं मिळालेली आहे. तर वेगवेगळ्या प्रकारची मी कुंद्याची सुद्धा झाडं लावलेली आहे, पण त्याला अधूनमधून येत असतात फुलं. तर इथे दोडक्याचा वेल आहे, याला बघा छान दोडका लागलेला आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं दोडका किती मोठा झालेला आहे. इथे कारल्याला पण छान कारली लागलेली आहे, कोवळी आहे म्हणून तोडत नाही आज मी, अजून थोडी मोठी व्हायला पाहिजे मग तोडणार आहे. तर छान अशी कारली लागलेली आहे, बऱ्याच वेळा तोडलेली आहे कारली. इथे सुद्धा कारला आहे छान. तर इथे सुद्धा मखमल झेंडू आहे, तर यातली पण मोठी मोठी फुलं तोडून घेत आहे.
तर याआधी तुम्ही माझा गच्चीवरील बागेचा व्हिडिओ पाहिला नसेल तर मी आहे ना या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे बाकीच्या व्हिडिओंची, तर तुम्ही जाऊन नक्की पहा. बरेच व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि बरेच त्यातले व्हायरलसुद्धा झालेले आहेत. बऱ्याच ताईंना माझे गच्चीवरील बागेतील व्हिडिओ आवडतात म्हणून मी त्यांच्यासाठी शेअर करत असते. तुम्हाला पण आवडत असतील असे व्हिडिओ तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी दिवसाड आहे ना गार्डनचा व्हिडिओ टाकल्यानंतर आहे ना रेसिपी व्हिडिओ पण टाकत असते, त्यासुद्धा तुम्ही नक्की पहा. ते पण माझे व्हिडिओ बरेच व्हायरल झालेले आहे. तर आज एवढा भाजीपाला आणि फुलं मिळालेली आहे. आणि इथे तुरीलासुद्धा पुन्हा बहर आलेला आहे. तर हे पहा, तुरीला पुन्हा बहर आलेले आहे आणि काही शेंगा आहे ना कोवळ्या आहेत, काही निबर होत आहेत. तर हे पहा, छान आता नवीन आलेले आहे तुरीला शेंगा. तुरीच्या शेंगा मी याआधीही तोडलेल्या आहेत आणि 2-3 दिवसांनी मी पुन्हा तोडणार आहे. झाडाला ज्या मोठ्या तयार झालेल्या शेंगा आहेत त्या. इथे लिंबाला सुद्धा छान लिंब लागलेले आहे. गेल्या वर्षी झाड पूर्ण गच्च भरलं होतं लिंबाचं, ह्या वर्षी थोडी कमी लागलेली आहेत लिंब, पण छान कुंडीमधली लिंब आहेत ही. इथे कुंद्याला सुद्धा भरपूर फुलं लागतात दरवेळेस, आता सध्या थोडीच आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी जेव्हा तोडलेली आहे त्यावेळेस भरपूर मिळालेली आहे. तर अशी आपल्याला भाजीपाला मिळालेला आहे. इथे वालीच्या शेंगासुद्धा आहे, आता यावरती आहे म्हणून मग मी तोडत आहे. मुलीचा हात पोचत नाहीये. या भिंतीवर आहे ना दोरीने बांधून ठेवलेला आहे मी वेल. तर छान भरपूर शेंगा लागतात वालीच्या वेलाला. तर आता त्याच्या जेवढ्या तयार आहेत शेंगा त्या तोडून घेत आहे. नवीन नवीन वेल मी लावलेले आहेत वालीच्या शेंगाचे. एक झाला की एक जुना झाला की दुसरा तयार असतो शेंगा द्यायला. तर इथे कोथिंबीरसुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता छान कोथिंबीर आलेली आहे. टोमॅटोला सुद्धा भरपूर टोमॅटो लागलेले आहेत, कच्चेच आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. Bye bye.